निवडणूक आयोगाविरोधात यवतमाळमध्ये काँग्रेसने राष्ट्रीय मतदार दिनानिमित्त आमदार विजय वडेट्टीवार यांच्या नेतृत्वात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर लोकशाही वाचवा आंदोलन केले. विधानसभा निवडणुकीत भाजपाने निवडणूक आयोगाच्या मदतीने घोटाळा केला. लोकसभा निवडणुकीनंतर सहा महिन्यात झालेल्या विधानसभा निवडणुकीत पन्नास लाख मतदार कसे वाढले? मतदानाच्या दिवशी संध्याकाळी पाच नंतर शहात्तर लाख मतदान कसे वाढले याचे पुरावे निवडणूक आयोग देत नाही. निवडणूक आयुक्त राजीव कुमार हे भाजपा नेता असल्यासारखे वागत आहे. मोदी सरकारने स्वायत्त संस्था आपल्या ताब्यात घेतल्या आहे. लोकशाहीचा गळा घोटण्याचे काम होत असून देश संविधान संविधानानुसार नाही तर मनुवाद्यांच्या इशाऱ्यावर चालत आहे, असाही आरोप विजय वडेट्टीवार यांनी यावेळी केला.
निवडणूक आयोग हे किंवा आमचे निवडणूक आयोगाचे प्रमुख हे भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते झाल्यासारखे वागत आहेत, नव्हे ते कार्यकर्ते म्हणून वागत आहेत. खरं तर लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेस दोन हजार एकोणवीस ते दोन हजार पाचमध्ये सॉरी पंचवीस चोवीसमध्ये पाच लाख मतदार वाढले पाच वर्षात, आणि लोकसभेपासून तर विधानसभेपर्यंत सहा महिन्यामध्ये पन्नास लाख मतदार कसे वाढू शकतात हा खरा प्रश्न आहे. त्यानंतर पाच वाजतानंतर जे शहात्तर लक्ष मतदान झालं त्याचं उत्तर आम्ही मागितलं की कसं झालं, हे मतदान कसे वाढलेत. निवडणूक आयोग या संदर्भात कुठलीही स्पष्ट भूमिका नाही किंवा आम्हाला त्याचं उत्तर देत नाही आहे. म्हणजेच या सगळ्या प्रक्रियेमध्ये निश्चितपणे घोळ झालेला आहे आणि ज्या पद्धतीनं निवडणूक आयोगांची भूमिका आहे ही भूमिका म्हणजे कार्यकर्ता भारतीय जनता पक्षाचा नेता कार्यकर्ता असल्याप्रमाणे राजीव कुमार वागत आहे. म्हणून जर ही प ही अशीच प्रक्रिया सुरू राहिली, स्वायत्तता नष्ट झाली, अनेक स्वायत्त संस्थावर मोदींनी कब्जा करून ठेवलेला आहे, मोदी सरकारने कब्जा केलेला आहे आणि त्यांच्या इशाऱ्यावर या सगळ्या स्वायत्त संस्था काम करत आहेत. मग ह्या खरं म्हणजे या देशातील देशात लोकशाही आहे का? लोकशाही शिल्लक ठेवली गेली का? लोकशाहीचा गळा घोटण्याचं काम सुरू आहे. हे हा देश संविधानावर चालायला पाहिजेत, पण हा देश मनुवाद्यांच्या इशाऱ्यावर चालतो आहे. हा देश खरं तर भारतीय जनता पक्षाच्या इशाऱ्यावर चालतो आहे, त्यांच्या अजेंड्यावर चालवलं जात आहे. हा देश अधोगतीकडे चाललेला आहे आणि म्हणून या सगळ्या प्रक्रिया पारदर्शक व्हाव्यात. यामध्ये निवडणूक आयोगांची भूमिका ही पारदर्शी असावी, प्रामाणिक असावी, इमानदारीची असावी. या निवडणूक आयोगासारखी बेमानी बेमानीची नसावी याचा निषेध करून.